ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय मित्रांनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे गुरु कशासाठी. गुरु कशासाठी? बरेचदा हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो की आपल्याला गुरु करण्याची काय गरज आहे. आपण सगळं वाचलेलं आहे, आपल्याला सगळं माहिती आहे आणि पुस्तकामध्ये मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते रामकृष्णाय, हे सगळे मंत्र पुस्तकामध्ये दिलेच आहे. मग परत गुरु कशाला करायचा? बघा, आपण असा विचार का करतो? आपल्याला वाटतं की आपल्याला गुरुची गरज नाही, म्हणजे आपल्याला सगळं माहिती आहे. मला सगळं माहिती आहे असं म्हणणं म्हणजेच अहंकार आहे आणि तो अहंकार गुरुला समर्पण केल्याशिवाय जात नाही. आपल्याला आपल्या बुद्धीचा अहंकार असतो, मी एवढे शास्त्र वाचले, आता गुरु मला काय सांगणार आहे. ऑफकोर्स आता गुरु बरेचसे आहे आणि बरेच गुरु लोकांना फसवतात सुद्धा, म्हणून सुद्धा लोक घाबरतात. पण चांगले गुरुसुद्धा आहेत ना, आणि साधकाला गुरुची आवश्यकता आहेच. आपण कितीही पुस्तकं वाचली, आपण कितीही ऐकलं तरी काहीही उपयोग नाही जोपर्यंत आपण गुरुचा आश्रय घेत नाही. कारण गुरुच्या चरणाचा आश्रय घेतल्यामुळे आपल्याला काय मिळतं? एकतर गुरुची कृपा मिळते. म्हणजे हा मार्ग अतिशय अवघड आहे. ह्या मार्गावर चालणं म्हणजे आपले उपनिषद म्हणतात की वस्त्राच्या धारेवरून चालण्यासारखं आहे. शूरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पतस्तत् कवयो वदंती. ऋषी म्हणतात की एवढा कठीण मार्ग आहे, हे काही मॅथेमॅटिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री शिकणं नव्हे, तर ही सूक्ष्म तत्व धारण करणं एवढं सोपं नाही आहे. म्हणून आपल्याला गुरुची मदत घ्यावी लागते. आणि काय होतं, गुरु जेव्हा आपल्याला मंत्र देतो त्या मंत्रामध्ये एक बीज मंत्र असतो, तो फक्त गुरुकडूनच आपल्याला मिळतो. पुस्तकामध्ये तो मंत्र छापलेला नसतो. जेव्हा गुरु आपल्याला मंत्र देतात त्यामध्ये तो बीजमंत्र देतात आणि तो बीजमंत्रच अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामधूनच भविष्यामधला वृक्ष निर्माण होणार असतो.
म्हणून गुरुची आवश्यकता आहे. आणि गुरुची शक्ती आणि मंत्राची शक्ती, गुरुची कृपा, गुरुचं मार्गदर्शन, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये असेल तर आपली गुरुवरती निष्ठा राहील. आपण मग इकडे तिकडे भरकटणार नाही. नाहीतर मग आपण इकडे तिकडे खूप भटकतो, हे वाचा ते वाचा ते वाचा आणि काहीच करत नाही, त्यामुळे आपली प्रगती होत नाही. आणि कधीकधी तर असे गुरु असतात आणि असे शिष्य असतात की त्या शिष्याला 10 वेळा सांगूनसुद्धा समजत नाही. बघा, नचिकेता आणि यमराज किती उच्च प्रतीचे गुरु शिष्य होते. नरेंद्र आणि भगवान श्री रामकृष्ण किती उच्च प्रतीचे गुरु शिष्य होते. एकदा सांगितलं त्यांना बरोबर कळलं आणि त्याप्रमाणे त्यांनी आचरण केलं. पण अनेक शिष्य असतात त्यांना काहीच समजत नाही. आता बघा, सुरुवातीला आपण मंत्र बघितला. काय बघितलं? सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदन पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत. यामध्ये काय सांगितलेलं आहे की सर्व उपनिषद हे गाई समान आहे आणि भगवान कृष्ण कोण आहे? त्या उपनिषदामधून दूध दोहून काढणार आहे. त्यानं सगळे उपनिषद घेऊन त्याचा सारांश जो काढलेला आहे ते दूध आहे. आणि हे सगळे उपनिषद म्हणजे काय आहे? गायी आहेत. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदन, या गायींना दोहणारा कोण आहे? भगवान कृष्ण आहे. आणि काय काढलं आहे? दुग्धम गीतामृतम महत, ते दूध काढलेलं आहे, म्हणजेच त्या उपनिषदाचा सार काढलेला आहे. आणि सुधीर भोक्ता, सुधी म्हणजे चांगल्या बुद्धीचे समजणारे, समजून घेणारे, तेच या गीतेचा उपयोग करतात. आता एवढं सगळं गुरुने समजावून सांगितलं तरी शिष्याला काही समजलं नाही. शेवटी तो गुरुला विचारतो की गुरुजी, तुम्ही सगळं सांगितलं ते मला समजलं, पण तुम्ही दो गधा म्हणाला, ते दोन गधे कोण मला हे नाही समजलं. तेव्हा गुरु म्हणतो, दोन गधे अजून कोण असणार आहे? एक गधा तू आणि दुसरा गधा मी. आता असा शिष्य असेल. गुरुने म्हटलं दोग्धा, दो गधा, दो गधा नाही दोग्धा म्हणजे गायींना धुणारा, गायीच्या स्तनामधून दूध काढणारा तो आहे दोग्धा. आणि या शिष्याला वाटलं की दो गधा, तर म्हणजे ते दोन गधे कोण आहे? एक तू आहे आणि एक मी आहे. म्हणजे अशा प्रकारचे शिष्यसुद्धा असतात. म्हणजे गुरु शिकवतो तरी समजत नाही, पण तसे काही सगळेच नसतात. तेव्हा इथे आपल्या जीवनामध्ये गुरुचं फार महत्त्वाचं स्थान आहे. एकदा काय झालं, एका व्यक्तीला एका गुरुने सांगितलं की म्हणे तू असं असं कर. ती व्यक्ती फार गरीब होती, पागलासारखी फिरत होती. म्हणे तू असं असं कर.
आणि म्हणे तुला भरपूर सोनं मिळेल. सगळ्या गोष्टी त्यानं जमवल्या, म्हणजे थोडी चांदी, थोडं तांबं, ॲल्युमिनियम हे सगळं जमवलं, त्याचं त्याने मिश्रण केलं, ती त्याची धातू एक केली, आपण म्हणतो पंचधातू, ते सगळं वितळून एक केलं. आणि मग त्याच्यात सांगितलं होतं पुस्तकामध्ये की त्यामध्ये लिंबाचा रस पिळा आणि लिंबाचा रस पिळला की त्याला सोन्याचा कलर येईल. आता ह्या व्यक्तीनं की पुस्तकामध्ये वाचलं, गुरुने सांगितलं, तरी याला काही कळलं नाही. यानं सगळ्या वस्तू जमवल्या, 1 लाख रुपये खर्च केले आणि ते निंबू घेतलं, एक चाकू आणला आणि चाकूने त्या निंबाला काटलं आणि त्याच्यामध्ये रस पिळला, पण ते काही सोनं झालं नाही. आता याला वाटतं काय झालं, एवढे पैसे आपण खर्च केले, त्यानं पुन्हा 1 लाख रुपये खर्च केले, पुन्हा तीच प्रक्रिया केली, तरीसुद्धा ते सोनं झालं नाही. आता हात निघाला जंगलामध्ये, म्हणे मी पुस्तकामध्ये वाचलेलं होतं आणि जसं लिहिलं होतं तसंच मी केलं आणि तरी म्हणे मला सोनं मिळालं नाही. गुरुकडे गेला, गुरुदेव म्हणे मी पुस्तकामध्ये वाचलं होतं, तुम्ही पण सांगितलं होतं, पण म्हणे ते सोनं काही झालं नाही. म्हणे तू पुस्तकामध्ये काय वाचलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी जमा करायच्या आणि त्याचं मिश्रण करायचं आणि ते मिश्रण झाल्यानंतर ते जे काही होईल धातू त्यावर निंबाचा रस पिळायचा, म्हणजे त्याला पिवळा कलर होईल आणि ते सोनं होईल. तुनं कसं केलं म्हणे? मी म्हणे ते धातूचे सगळं मिश्रण केलं <clears throat> आणि निंब आणली आणि चाकूने कापलं आणि निंब म्हणे त्यावर टाकले. आता म्हणे त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे का की लिंबू चाकूने कापायचं असं कुठे आहे का म्हणे त्याच्यात? नाही नाही, ते तर लिहिलं नाही. मी तुला सांगितलं आहे का तसं करायला? नाही, तुम्ही नाही सांगितलं. मग तुनं ते डोकं कशाला वापरलं? चाकूनं ते लिंबू कापायचं नसते, ते हातानं फोडायचं लिंबू आणि हातानं फोडून तो रस टाकायचा, मग ते सोनं होते. तू म्हणे ते चाकूनं लिंबू कापलं, कुठे लिहिलेलं आहे आणि कोणी सांगितलं तुला? म्हणजे ही तुनं आपली बुद्धी कशाला वापरली? तुला तर कोणी सांगितलं नाही ना वाचले नाही की ते लिंबू कापायचं आणि मग ते त्याचा रस टाकायचा. तेव्हा त्या शिष्याला कळलं, पुन्हा परत गेला, पुन्हा केलं आणि ते निंबू त्याने हाताने फोडलं आणि रस टाकला, सोनं झालं.
बघा, सगळी प्रोसेस आहे, पण फक्त कुठेतरी एक कमतरता आहे आणि ती कमतरता फक्त गुरुच दूर करू शकतो. आपण आध्यात्मिक मार्गावर चांगली प्रगती करत आहोत, पण कधीकधी काय होते, एखादं विघ्न येतं आणि ते विघ्न आल्यानंतर आपल्या मनामध्ये संशय निर्माण होतात. तेव्हा अशा वेळेस आपल्याला कोण मदत करणार? तेव्हा आपण गुरुचा आश्रय घेतला पाहिजे. गुरुला सांगितलं पाहिजे की असं असे माझे प्रॉब्लेम आहे. गुरु तुम्हाला योग्य उपाय सुचवेल आणि तुम्ही त्या विघ्नामधून बाहेर पडाल, तुमचं आध्यात्मिक जीवन सोपं होईल. गुरु अनेक प्रकारे आपल्याला या संसाराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण आपण मूर्ख ते मूर्ख, आपल्याला कुठे कळते. एकदा गुरु म्हणाला शिष्याला की म्हणे, अरे चल माझ्याबरोबर. तो म्हणे, गुरुदेव मी आलो असतो, पण म्हणे माझा मुलगा शेतीमध्ये काम करतो आणि त्यानं कर्ज घेतलेलं आहे, ते कर्ज फेडायचं आहे, तेव्हा मला त्याला मदत करावीच लागेल. त्याशिवाय आता कुठे कर्ज फेडलं, आता त्याला मदत करावी लागेल, तेव्हा तो शेतीमध्ये चांगलं उत्पन्न काढू शकेल. म्हणजे मला अजून 5 वर्ष द्या. ठीक आहे म्हणे, 5 वर्ष घे. आता गुरु निघून गेला. 5 वर्षानंतर गुरु पुन्हा आला आणि मुलाला विचारलं की म्हणे, अरे तुझे वडील कुठे गेले? नाही म्हणे, ते 2 वर्षामध्येच वारले. वारले? हो म्हणे, ते गेले. मग या गुरुनं ध्यान लावलं आणि ध्यानामध्ये बघितलं की तो बाप शरीर सोडलं आणि बैल झाला आणि मुलाच्या घरी येऊन त्याचं नांगर ओढतो आहे. तेव्हा हा गुरु त्या बैलाजवळ गेला. अरे म्हणे, हे काय केलं तुनं? तुला म्हटलं होतं की माझ्यासोबत चल, नाही तू इथे बैलून बसलेला आहे. आता गुरुदेव मी काय करू म्हणे, एक बैल म्हणे माझ्या मुलाचा अचानक वारला, आता त्याच्याजवळ बैल घेण्यासाठी तर पैसे नाही म्हणे, आता घरी त्याच्या गाय होती, मग मी आता म्हणे बैलाचा जन्म घेतला, म्हणजे आता त्या मुलाचा प्रॉब्लेम राहिला नाही, आता मी नांगर ओढतो आणि त्याला चांगलं उत्पन्न मिळत आहे. मग गुरु म्हणे आता तरी चल, तुला कळलं नाही संसार कसा आहे, दे सोडून सगळं आणि चल. नाही नाही गुरुदेव म्हणे, मी आता आलो तर माझ्या मुलाचं काय होईल, आता एवढे पैसे तो आणेन कुठून आणि तो बैल नवीन घेणार कसा, अजून मला 5-6 वर्ष द्या म्हणे, जरा मुलाची आर्थिक परिस्थिती चांगली होऊ द्या, मग मी येतो म्हणे.
तर म्हणे ठीक आहे. गुरु निघून गेला. पुन्हा गुरु 5 वर्षांनी आला. मुलाला विचारलं, अरे म्हणे तुझ्या बैलाला काय झालं? इथे एक बैल होता ना, मागच्या वेळेस भेटलो होतो. हो म्हणे, तो 2 वर्षापूर्वीच मेला म्हणे तो बैल. 2 वर्षापूर्वी मेला? म्हणे हो. गुरुने पुन्हा ध्यान लावलं आणि बघितलं की तो घरामध्ये कुत्रा होऊन बसलेला आहे. आता सगळं घर अन्न धान्य कपाशी सगळं भरलेलं आहे आणि हा आपला कुत्रा त्यावर बसलेला आहे, रक्षण करतो आहे. तेव्हा तो गुरु म्हणतो, अरे हे काय झालं तुझं? तू बैल झाला आणि आता कुत्रा झाला. म्हणजे आता गुरुदेव, माझ्या मुलाकडे घरामध्ये बरंच धान्य आहे, पैसे आहे, सगळा जमला आहे. आता याचं रक्षण तर केलं पाहिजे ना, नाहीतर चोर येऊन म्हणे घेऊन जाईल. तर मी इथे कुत्रा होऊन आहे की रात्री चोरांना येऊ देत नाही, आले तर जोरात भुंकतो, त्यांना इथून हाकलून लावतो. तर म्हणे मी नेहमी घराची रखवाली करतो, मी आता कसा येऊ शकणार? मग कधी येणार आहे? नाही, 5 वर्षांना नक्की येतो म्हणे. ठीक आहे म्हणे, 5 वर्षांना आला पाहिजे मात्र. हो म्हणे, नक्की येतो. गुरु निघून गेला. पुन्हा 5 वर्षांनी आला. मुलाला विचारतो, अरे तो कुत्रा कुठे गेला? कुत्रा दिसत नाही. नाही म्हणे, तो 1 वर्ष झालं कुत्रा वारला म्हणे. कुत्रा वारला? नाही हो, गेला. मग या गुरुने पुन्हा ध्यान लावलं आणि बघितलं की घराच्या बाजूला एक प्लॉट होता, तो खाली होता आणि तो त्याच्या मुलाचाच होता, तो त्यानेच घेतलेला होता. आता तिथे तो साप होऊन राहू लागला आणि गुरुने ओळखलं की हा साप झालेला आहे. आता गुरु तिथे गेले आणि त्याला म्हटलं, अरे म्हणे हे काय, तू साप झालेला आहे, तू मला आता येतो, हे काय आहे? बैल झाला, मग कुत्रा झाला, हे काय झालं सगळं, आता साप झाला. म्हणे कशाला साप झाला? नाही म्हणे, माझ्या आजोबांनी सोन्याची नाणी भरून एक मोठा हांडा या प्लॉटमध्ये गाडून ठेवलेला आहे म्हणे. मी माझ्या मुलाला सांगायचं विसरूनच गेलो, त्याला माहीतच नाही. मग आता कुणालाच माहिती नाही म्हणे. आता जर ही जागा कोणी खोदली, कोणी दुसरा मनुष्य आला, मुलाने जागा विकली, तर म्हणे त्याला तो हांडा सापडेल. आता त्या हांड्याचं रक्षण तर मी केलं पाहिजे ना, नाही तर त्या हांडा म्हणे माझ्या मुलाचा जाईल. मग तू काय करतो म्हणे? मी नेहमी इथेच बसतो आणि ही जी जागा आहे ही कोणालाही खोदू देत नाही. कोणी खोदायला आलं की मी जाऊन लगेच त्याच्यावर फुतकारतो, त्याला भीती दाखवतो, मग लोकं पळून जातात, कोणीच येत नाही म्हणे. अच्छा अच्छा म्हणे, ठीक आहे. आता गुरुने त्याला विचारलं नाही, काही विचारलं नाही. तो गुरु मुलाकडे गेला आणि मुलाला सांगितलं की म्हणे तुझ्या घरी सोन्यानी भरलेला हांडा आहे, तुला पाहिजे का म्हणे. आता तो मुलगा खूप खुश झाला, म्हणे खरोखर? हो म्हणे, जमिनीमध्ये गाडलेला आहे, सगळे सोन्याची नाणी म्हणे त्यामध्ये भरलेली आहे. म्हणे कुठे आहे मला सांगा. पण तुला एक काम करावं लागेल म्हणे, त्या हांड्यावरती साप बसलेला आहे म्हणे, तो कुणालाही जवळ येऊ देत नाही, तर म्हणे त्याला मात्र मारावं लागेल, त्याला मारल्याशिवाय तुला तो हांडा मिळणार नाही म्हणे. तो मुलगा म्हणे त्याच्यात काय आहे, मी त्याला मारतो म्हणे. आता त्या सापाला वाटलं की आपला मुलगा आहे, हा मुलगा काही आपल्याला काही करणार नाही. हा मुलगा मोठी लाठी घेऊन गेला आणि तो साप आता मुलगा म्हणून जवळ आला, त्याला चावणार कसा, स्वतःचा मुलगा आहे. तो मुलाकडे येऊ लागला आणि जसा मुलाकडे आला त्यानं त्या लाठीनं 2 रट्टे मारले आणि सापाला खलास केलं. आता तो साप मरून पडलेला आहे आणि त्या सापामधून तो शिष्य बाहेर आला आणि गुरु म्हणाला आता झाला ना मुक्त, म्हणे किती अडकला होता आणि आता तोही मुक्त झाला आणि तुझ्या मुलाला सोनंही मिळालं. आणि मुलाला सांगितलं की म्हणजे आता इथे खोद, आणि त्या मुलाने खोदलं आणि त्याला सोन्यानं भरलेला हांडा सापडला. आता मुलगाही खुश आणि त्या सापाला शेवटी मारावं लागलं, त्याशिवाय तो काही जायला तयार नव्हता. म्हणजे अशी असते आपली संसारावरची आसक्ती. संसारातल्या क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीसाठी आपण आसक्त होतो आणि आपण आसक्त झालो की मग आपल्याला ह्या जगातल्या गोष्टी बांधून ठेवतात. आपल्याला मृत्यू जरी आला तरी पुन्हा यावं लागतं, कारण त्या गोष्टींवरची आपली आसक्ती गेलेली नसते. गुरु आपल्याला मदत करतो की ती आपली आसक्ती कशी दूर करता येईल. म्हणून गुरु नेहमी सांगतात की संसारात राहा पण कशाहीवर आसक्त होऊ नका. श्री रामकृष्ण म्हणायचे संसारात राहा पण दासीसारखे राहा. ती मालकाच्या घरी काम करते पण ती कधीही माझं घर माझं हे म्हणत मुलगा म्हणत नाही, तिला माहिती असते. जरी म्हटलं तरी ते आपले नाही, आपलं घर वेगळ्या ठिकाणी आहे. तशा प्रकारे तुम्ही सगळ्यांना माझं माझं म्हणा, पण लक्षात ठेवा की हे तुमचं काहीही नाही, हे सगळं भगवंताचं आहे. जर तुम्ही या जगात आसक्त झाला नाही तर तुम्ही मुक्त व्हाल. आणि गुरु हेच काम करत असतो, आपली आसक्ती तोडण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला या भवबंधनातून मुक्त करतो. म्हणून तर जीवनामध्ये त्याग, विवेक, वैराग्य ह्या गोष्टी पाहिजे, त्याशिवाय मुक्ती लाभणार कशी? म्हणून आपल्याला गुरुची आवश्यकता आहे आणि गुरुने सांगितलेलं ते आपल्याला करावं लागतं, आपण केलं पाहिजे आणि ते केलं तरच आपला उद्धार होऊ शकतो. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.